बाई I विटा अशा काय ठेवला का माहिती, चुकाट्याचा साप बी पै घुसायचा. आ इकडे या.
काय ग?
आई विटा अशा कोण ठेवल्या, नीट रचायच्या ना.
मग ते नीट रचेलच होत्या ना.
विचू काटा काय घुसून बसत आहे.
अशा एकसारख्या उभ्या ठेव ना.
मग तेच काम करू राहिले. जा वर, लाईटी बंद करून या, सगळ्या लाईटी चालू आहे वर, जा पटकन.
हा.
बाई अशा विटा लावून ठेवल्या आहे तर आता व्यवस्थित रचायचं. मला लई आता कटाळा आलाय, रचावंच तर लागलच आता.
मम्मी, मला आहे ना फटाकडे घ्यायचे.
काय रे? फटाकडे?
हा.
आता कुठले फटाकडे?
घ्यायचे.
आहे दिवाळी लांब आहे.
नाही तरी पण फटाकडे आहे ना दुकान.
कुठं दुकान लागले?
तिथं रस्त्यावर.
रस्त्यावर?
हा.
घ्यायचेच का?
हा, घ्यायचे तर घ्यायचे.
पण आता मला वेळ नाही ना, मला काम करायचं इथं.
नाही म्हणलं ना तुला.
ए मोनी, इकडे ये ग.
इकडे.
आली, तिला जाय घेऊन आता.
काय हो मामी?
अगं हा म्हणतो तिकडं कुठं रस्त्यावर फटाकड्याचं दुकान लागलंय, याला फटाकडे घेऊन ये जा याच्या संग. हे बाई पाचशे रुपये, काय घ्यायचे त्याला घे, जाय घेऊन वय.
बर
ये.
बर चल माऊली, आता मी तुला पण फटाकडे घेऊन देणार आणि मला पण फटाकडे घेणार.
हा. हा.
चल. हा चल. आलं बघ दुकान. बाई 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 माऊली, किती फटाकडे रे.
हा.
हा, घ्यायचे का फटाके तुम्हाला?
मामाचे.
हा फटाके घ्यायला चालू आहे. काय घ्यायचं बघ ना रे तुला.
ये.
हे हे केवढ्याच आहे हो?
अ, ते का ते आहे दोनशे रुपयाला.
हा हे
दोनशे रुपयात तीन येतील ते.
एवढं महाग फटाके लावत राहता का?
अहो मग आता महागाई किती आहे,
अहो माग हाय आम्हाला माहिती, पण मग दोनशे तीन काय वाटतं का?
आम्हाला पण परवडलं पाहिजे ना द्यायला.
हो, आम्ही गरीब माणसं आहे.
तुमच्या चेहऱ्याकडे पाहून वाटत नाही तुम्ही गरीब आहेत म्हणून.
हो भाई, चक्कर आहे का तुमच्याकडे?
हाय हाय भुईचक्कर आहेत ना, हे बघा हे इथं इथं.
भाई चक्कर घे ना.
थांब, केवढ्याच आहे?
अ, ह्या का अ, पन्नासच्या चार.
पन्नासचे चार.
हो,
अहो वीसच्या द्या चार.
वीसच्या नाही ना येणार.
माऊली घ्यायचेच आहे का?
हा, वीस रुपयाचे दोन द्या.
बर ठीक आहे, घेऊन टाका. हा, वीस रुपयाच्या दोन.
हा माऊली अजून काय घ्यायचं बोल पटकन.
आज ये.
हे काय हो, हे कसं?
अ, तो पण एक फटाकाच आहे.
हा का, हा केवढाच आहे?
हा. अ, तो ना अडीचशे रुपयाचा.
अं,
अडीचशे.
मग जड किती आहे पहा ना हात लावून.
अडीचशे.
अहो तो जोड काय, पण तो अडीचशे लावताय ना तुम्ही.
मग थोडं कमी जास्त होईल ना.
शंभरला द्या.
नाही नाही, शंभरला नाही, दीडशेला घेऊन टाका. हा.
बरं चला, हा तुमचा नाही माझा नाही, शंभर द्या चला.
दीदी, हे घ्यायचंय.
हे काय हो?
अ, हा ना सुतळी बॉम्ब आहे.
सुतुल बॉम्ब नको माऊली, सुतुल बॉम्बचा लय मोठा आवाज येतो.
नाही नाही घे.
अरे नको,
नाही गे.
नाही नाही, बरं केवढ्याच आहे?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपयाचं आहे ते.
मग काय होतं त्याला गे?
अरे पैसे नाही आपल्याकडे एवढे.
नाही.
अहो ताई, एवढा का चिंगूसपणा करता, घेऊन टाका ना.
अहो तो लहान आहे म्हणून छोटे छोटेच घ्यायचे फटाके.
छोटे छोटे मग आपल्याकडे बघा पाऊस आहे, बिडी बॉम्ब आहे, भुईचक्कर तर तुम्ही घेतलीच आहे, सुरसुऱ्या आहेत, हे बघा सुरसुऱ्या आहेत, सगळं काही आहे आपल्याकडं.
सुरसुरी घे एक बाकी.
बरं सुरसुराचं एक पॅकेट द्या हो.
हा, सु- तेराशे रुपयाचं आहे ते. दोन आहेत हे, लय भारीतले तर सगळे विकले गेले, दोनच राहिले तर लय भारीतले.
बाई तेराशे.
हा
तुमच्याकडे लय महाग फटाके.
मग आता महाग तर फटाके आहेत ना, दुसऱ्या दुकानात पण हाच भाव आहे. घ्यायचं का नाही सांगा?
नाही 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 घ्यायचे, दर्शन दुसरा पाहतो आम्ही काही.
नाही ना घ्यायचं, जाऊ दे मग. हा, दुसरं बघा मग. हा,
दीदी यांच्या दुकानात सगळं दुसऱ्या गावात जाऊ चल गेला.
हा मला असंच वाटतं लय महागडं दुकान आहे, ठेवा तुमचं तुमचं.
अहो हे घेऊन तर जा.
काय घ्यायचं नाही, चल माऊली.
अहो हे घेऊन तर जा.
नाही घ्यायचं राहू द्या.
अरे बापरे.